कुणाच कोणाशी माया अभिमास रे माई आजी म्हणते बाप माई माय म्हणते बाप माई बायको म्हणते बाप माही पोरगी म्हणते बाप अस शोधू पहा जगात अस हाय काय कोण हाच कोणाशी अस हाय काय हाच कोणाशी माया अभिमास ख हाय काय कोणाच कोणाशी माणात अब काय सांगू आपण बाबासाहेबांना का बाप आपण बाबासाहेबांना बाप का म्हणतो कारण अब काय सांगू दैना कुणी मदत येईना काय सांगू दैना कुणी मदत येईना आम्ही माणस असू कुणी माणूस म्हणेना आम्ही माणसा असून कुणी माणूस म्हणेना तो जल्लमाले आला तो जल्लुमाले आला आमचा माय बापू झाला आला आमचा माय बापू झाला हा मोरेल समज त्यानं जागृत केला मरेल समज त्यानं जागृत केला अस झालं कधी नाही असू होणार पुस्तकात नाही ग्रंथ इतिहासात नाही पहा जगाच्या गिनीज भूकाय काय कोणाच कोणाशी असाय काय कोणाच कोणाशी मायाभीमा सारे खनात अस काय काय हच कोणाशी मायाभीमा सारे खनात संत आले बाई आले तसे गेले बाबा साहेबंना बाबा साहेबंना आपण बाप का म्हणतो कारण कि हमारी कौम में हमारी कौम में कोई भी बढ़ चढ़ कर नहीं होते ना कोई डॉक्टर बनता ना कोई प्रोफेसर होते अरे कसम तथागत अगर की हम कभी के मर गए होते अगर भारत, भारत में पैदा अंबेडकर नहीं तो अरे लानी मरन अरे किती साधू संत आले बाई तसे गेले किती साधू संत आले बाई आले तसे गेले अव एक नाही नऊ साले पावला आम्हाले अव एक नाही नऊ साले पावला आम्हाले तुम्ही काल कुठे होते आज किती दूर आले तुम्ही काल कुठे होते आज किती दूर आले तुमचे शेवटचे तुमचे शेणाचे हात त्यान लावले पेनाले आले हात त्यान लावले पेन आले पण काही सगळे मान आले काही बैमान झाले काही जगलेही इमान आले काही का का बैमान झाले काही लाजतात अजूनही जय भीम आले रक्त आमच्या नसा नसात कोणाच कोणाशी असाय काय कोणाहच कोणाशी मायाभिमा सारख ना अस हाय काय कोणाच कोणाशी मायाभिमा सारख ना अस हाय काय कोणाच कोणाशी माया भी माँ सारे ख्या